हे आहे जगदंबा भेळ सेंटर. येथे ओली आणि सुकी भेळ भेटते. मटकी स्पेशल हे भेळ सेंटर आहे. मटकी बघा इकडं, आणि इकडे छान हिरव्यागार मस्त मिरच्या तळून ठेवलेल्या आहे. कांदा कोथिंबीर एकत्र चिरून ठेवलेले आहे. इकडे तुम्हाला वेगवेगळे प्रकार पाहायला भेटतात, जाड शेव, पापडी, बारीक शेव आणि इकडे भेळीमध्ये वापरलं जाणारं मटेरियल. तर येथे मोजून मापून भेळ दिली जाते, आपण जेवढ्या रुपयांची मागाल तेवढ्या. इकडे काका छान कांदा कापत होते आणि ह्या दादांनी आपण भेळ मागितली होती, तर आपली भेळ रेडी करून दिलेली आहे. एकदम चवदार आणि टेस्टी भेळ लागते. तर इकडे बघा तुम्ही, आम्ही पार्सल घेतल्यामुळे याच्यामध्ये छान मस्त कोथिंबीर, कांदा, हिरवी मिरची तोंडी लावण्यासाठी दिलेली आहे, तुम्ही इथे बघू शकाल. आणि पार्सल एकदम मस्त पॅक करून दिलेलं आम्हाला त्यांनी. तर ही आहे जगदंबाची भेळ. तर या पद्धतीने आम्ही कांदा वगैरे सर्व मिक्स करून मस्त चव घेणार आहोत. कसा वाटला आजचा व्हिडिओ जगदंबा भेळ सेंटरचा, कमेंटमध्ये नक्की सांगा.